नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जी काही पदे भरण्यात येत असतात त्या पदांसंदर्भातचा सुधारित आकृतीबंध आरोग्य सेवा आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जे काही राज्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र असतील तसेच उपकेंद्र असतील अशा उपकेंद्रांना नवीन इमारत, शासकीय इमारत प्रस्थापित करण्यासंदर्भातची शासनाकडून मान्यता देण्यात आलेली होती आणि त्याचं काम आता 100% पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अधीनच राहून आता जे काही राज्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र आहे, त्या अंडर नवीन पदभरती किंवा नवीन पदनिर्मितीची मान्यता आता शासनाकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळंच आगामी जी काही पदभरती असेल DHS through ती लवकरात लवकर पाहाव्यास भेटणार आहे. त्या संदर्भातचा सुधारित आकृतीबंध देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत कोणती कोणती पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा, या ठिकाणी जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र असतील यामध्ये 271 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि 901 उपकेंद्र आहेत. या उपकेंद्रांना शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे आणि या उपकेंद्रांचे जवळपास आपण पाहिलं तर 50% पेक्षा जास्त काम पूर्ण झालेले आहेत, ज्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्राचे बांधकाम 50% पेक्षा जास्त पूर्ण झालेले आहे. अशा प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच उपकेंद्रांसाठी पदनिर्मितीचे प्रस्ताव जिल्ह्यांकडून प्राप्त झाले असून वेळोवेळी शासनास सादर केलेले आहेत. त्यानुसार 2017 ते जून 2023 या कालावधीमध्ये 156 प्राथमिक आरोग्य केंद्र व 305 उपकेंद्रांना पदनिर्मिती शासनाकडून मान्यता मिळालेली आहे. तर पहा, यामध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत. जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नाशिक आहे, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, सांगली, नंदुरबार, रत्नागिरी, जळगाव, गोंदिया, धाराशिव, बीड आणि परभणी यांनी संस्थांचे बांधकाम 50 ते 100% पेक्षा जास्त पूर्ण झालेले आहे आणि त्यांनी शासनाला किंवा आयुक्तालयास ते प्रस्तावाद्वारे त्यांच्यामार्फत कळवण्यात देखील आलेलं आहे. तर पहा, या जिल्ह्यांतर्गत ही पदे जी आहेत ते भरण्यात येणार आहेत. यामध्ये या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं तर जिल्हा आरोग्य अधिकारी नंदुरबार, परभणी, बीड व धाराशिव यांनी परिपूर्ण प्रस्ताव सादर केलेला आहे. तर पहा, 100% या ठिकाणी पदभरती निघणार आहे. यामध्ये जे काही तक्ता क्रमांक 1मध्ये दर्शवल्याप्रमाणे पहा, सद्यस्थिती जर आपण पाहिलं उपकेंद्र यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, यामध्ये 100% पूर्ण काम झालेलं आहे. नंतर काही ठिकाणी 75% पूर्ण झालेलं आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये जसं यवतमाळ आहे 100% पूर्ण आहे, नंतर सांगली 100% पूर्ण. तर पहा, अशा पद्धतीने जे काही उर्वरित कामे आहेत ते 100%, काही 75%, काही 90% अशा स्थितीमध्ये आहेत. तर आगामी पदभरती तुम्हाला पाहावयास भेटणार आहे. ठीक आहे, यामध्ये कोणती पदे असतील पहा. बहुउद्देशीय आरोग्य कार्यकर्ता, यामध्ये वेतन श्रेणी पहा S8नुसार 25,500 ते 81,100 एवढी वेतन श्रेणी असेल. त्यासाठी पदसंख्या आहे 1. सहाय्यक परिचारिका प्रसविका हे पद आहे 24,800, सॉरी 26,400 ते 83,600 एवढी वेतन श्रेणी परिचारिका प्रसविका या पदासाठी असेल. एक जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. नंतर अंशकालीन स्त्री परिचर, ओके, सो यासाठी मानधन आहे 3,000 रुपये, एक जागा, टोटल 3 जागा. असे 69 उपकेंद्रांकरिता पहा 69 गुणिले 3 केल्यानंतर 207 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. जसं की अनुक्रमांकानुसार आपण पाहिलं तर 1 ते 69 उपकेंद्रांकरिता, ठीक आहे, वरील जे काही उपकेंद्र आपण पाहिलेले आहेत त्यामध्ये 1 ते 69 उपकेंद्रांकरिता जवळपास 207 पदे या ठिकाणी रिक्त जागांकरिता भरण्यात येणार आहेत. ओके, नंतर 75 ते 85मध्ये जर आपण पाहिलं तर यामध्ये वैद्यकीय आरोग्य अधिकारी गट अ हे पद आहे, त्यासाठी 2 जागा भरण्यात येणार आहेत. नंतर आरोग्य सहाय्यकसाठी 2 जागा, सहाय्यक परिचारिका प्रसविकासाठी 1 जागा, औषध निर्मातासाठी 1 जागा, कनिष्ठ लिपिकसाठी 1, नंतर वरिष्ठ लिपिकसाठी 1, प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी 1 जागा, आरोग्य सहाय्यकसाठी 1 जागा, स्त्री परिचरसाठी 1 जागा, पुरुष परिचरसाठी 3 जागा. ठीक आहे, तर पहा ह्या जागा ज्या आहेत भरण्यात येणार आहेत. यामध्ये वाहनचालक गट क हे देखील आहे, वाहनचालकसाठी 1 जागा भरण्यात येणार आहे, सफाईगार गट ड साठी 1 जागा, असे टोटल 15 जागा भरण्यात येणार आहेत. 16 × 15 पहा या ठिकाणी 240 जागांकरिता आगामी पदभरती तुम्हाला पाहाव्यास भेटणार आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र पदनिर्मिती प्रस्तावित यादी व त्यासाठी येणाऱ्या वार्षिक खर्चाचा तक्ता देखील या ठिकाणी सोबत जोडलेला आहे. तर पहा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने सुधारित आकृतीबंध जो आहे तो शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पहा काय सांगण्यात आलेलं आहे. शासनास विनंती करण्यात येते की जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद यामध्ये नाशिक, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, सांगली, नंदुरबार, रत्नागिरी, जळगाव, गोंदिया, धाराशिव, बीड आणि परभणी यांनी वरीलप्रमाणे 69 उपकेंद्रांचे व एकूण 16 प्राथमिक आरोग्य केंद्रांचे बांधकाम हे 50 ते 100% पेक्षा जास्त पूर्ण झाल्यामुळे संस्था कार्यान्वित करण्याकरिता आकृतीबंधानुसार वरील तक्त्यामध्ये दर्शविल्याप्रमाणे आकृतीबंधानुसार पदनिर्मितीबाबत शासनाकडून आदेश निर्गमित करण्यात यावेत, असं देखील या ठिकाणी डॉक्टर सरिता अनंत हजारे यांच्यामार्फत सहसंचालक आहेत आरोग्य सेवा प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्र दवाखाने मुंबई यांच्यामार्फत शासनाला विनंती करण्यात आलेली आहे. तर पहा आगामी काळामध्ये लवकरच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला DHS under recruitment process संदर्भातची जाहिरात जी आहे ते पाहावयास भेटणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही स्टडी असेल ते कंटिन्यू ठेवायचं आहे. ओके, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे पदभरती रिलेटेड. नक्कीच त्या कमेंट्सचा रिप्लाय माझ्याकडून मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जी की मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.